सांग. म्हणून तो भरत मारुतरायाच्या पाया पडू लागलेला.
उल्लंघोनी जासी एक तरी मज होईल प्रणाम. तुझ तो केलं रघुनाथ उपेक्षिला भरत काय म्हणून.
अरे माता, माझी इच्छा पूर्ण केल्याशिवाय, मला राम कथा सांगितल्याशिवाय माझ्या शब्दाचं उल्लंघन करून जर तसा पुढे जातील, मी एक क्षणभर सुद्धा जिवंत राहणार नाही. तू इथून गेला की एका क्षणामध्ये माझ्या प्राणाचा त्याग करील आणि मग तिथं जातील तू आणि रामाला कथा सांगेल ना, कथा कळत ना मारुतराया वर्तन रामाला. मारुतरायाने भरताला रामाची कथा सांगितली नाही म्हणून असणारा माझा भाऊ असणारा भरत मी याला हिनच मारला. रामचंद्राचा तुझ्या राग होईल, माझ्या मनात समाधान केल्याशिवाय तू जाऊ नको, अशी विनंती पुन्हा पुन्हा मारुतरायाची तो भरत करू लागलेला आहे.
तिकडे स्वामी शोभेल, इकडे माझा प्राण जाईल. उभय संकटी नसील, विश्वही तुझा
तू जर गेला मी माझ्या जीवाचा त्याग करा, मी मरण मरण. तिकडे गेला की राम तुला का असं केलं, तुला 5 मिनिटं काय कुठं निवड काय गडबड सुटली होती का? कथा सांगायची भरताना पुन्हा यायची. अरे रामाचा राग तुझ्यावर, माझा प्राण जाईल, जग काय म्हणेल? अरे एका राम भक्ताने रामाची कथा नाही सांगितली म्हणून एक भरतासारखा रामाचा भाऊ मारून आलाय. सर जग तुझ्या तोंडावर थुकन ना, म्हणजे जग तुझ्या तोंडावर थुकन. म्हणून असं न करता माझ्या मनाचं समाधान कर मारुतराया आणि मला रामाची कथा सांग.
साधुण पंचून मज द्यावे समाधान. ऐकून या कवी नंदन लोटांगण घातले.
माझ्या मनाचं समाधान कर, मला राम कथा सांग, नाही तर माझा जीव जाईल. असं म्हणल्याबरोबर मारुतराया सुद्धा थोडं खिन्न झाले, कारण मारुतराया खूप संकट होतं. कथा न सांगावं तर भरत मरतोय आणि कथा सांगत बसावं तिकडे लक्ष्मण मरतोय. थोडा क्षणभर मारुतरायाने विचार केला,
मज सांगता वृत्तांत विलंब लागलो आहे हो. उदया एकाची भाग भासवतो होईल घात सौमित्रा.
अडचण आहे, इकडे जावा तर विहीर आहे, इकडे जावा तर आड आहे, इकडे विसरतो तिकडे पाय घसरून पडतोय, कुंकडी माझा प्राण जाणारच आहे, मला दोष लागणारच आहे. त्याला सोडून जावा तर भरत म्हणतोय तिकडे उदय झाला कथा सांगण्यात बसलं, सूर्याचा उदय झाला लक्ष्मण मरतोय. असा दुहेरी संकटामध्ये असणारा तो मारुतराया पडलेला आहे आणि विचार करू लागलेला आहे.
ब्रह्मशक्ती महारावण पडता किरण सौमित्राचा जाईल प्राण म्हणून त्वरेने जासे.
अरे मी एवढा गडबडीला चालू होतो, अरे सूर्याचा उदय होईल, सूर्याचे किरण त्या लक्ष्मणाच्या अंगावर पडले, लक्ष्मणाचा प्राण जाईल, एवढा घाईनं चालू होतो, एवढा घाईनं चालू होतो मला. पण मधीच असताना विघ्न आलं, बाण आलं, त्या बाणाला अनुसरून युद्ध आलं, तर ही एवढं चरित्र व्हायला लागलं.